शेतकरी शेतमजूर हक्क यात्रेनिमित्त आज तळणी येथे बच्चू कडू यांचा शेतकरी संवाद संपन्न. आज हदगाव तालुक्यातील तळणी येथे शेतकरी नेते बच्चू कडू यांची शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा पार पडली. या हक्क यात्रेमध्ये स्वतः बच्चू कडू उपस्थित होते. यावेळी तळणी गाव व निवघा सर्कलमधील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही हक्क यात्रा निवघा सर्कलचे नेते डॉक्टर कमल किशोर नानारावजी तावडे यांच्या नियोजनाखाली पार पडली.
सन्माननीय माजी कडू यांचा दौरा चालू आहे. 28 तारखेला नागपूर येथे मोर्चा होत आहे. शेतकऱ्यांसाठी हा मोर्चा आहे. गेल्या कित्येक दिवसापासून मराठवाडा विदर्भामध्ये त्यांचं कार्य चालू आहे. आज त्यांचा दौरा नांदेड येथील हदगाव तालुक्यामध्ये आले, तळणीमध्ये आलेले आहेत आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित आहेत. साहेब, काय सांगाल, कशी तयारी चालू आहे मोर्चाची?
मग तयारी तर काय शेतकऱ्यावर अवलंबून आहे. आम्ही गावागावात फिरतोय. मला वाटतं आतापर्यंत आम्ही 150 सभा घेतल्या, 36 जिल्हे पूर्ण फिरलो, एकही जिल्हा आम्ही सोडलेला नाही आणि प्रतिसाद चांगला आहे. तर किती लोक मोर्चात येते ते माहीत नाही. आमचं म्हणणं हेच आहे काय जातीपाती धर्माच्या या सगळ्या बंधनातून आणि पार्टीच्या गुलामीतून बाहेर येऊन शेतकरी म्हणून कसं जगता येईल, मी शेतकरी म्हणून आलं पाहिजे आणि शेतकऱ्यासाठी न्याय मिळवून देता आला पाहिजे, याच्यासाठी आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न करतो आहे. आज सोयाबीन 3-3.5 हजार विकावं लागतं, म्हणजे 1500 रुपये घाटा आहे आत्ताच. तसं तर तो 6,000 आहे. 7,000 भावाची शिफारस केली होती, 3 हजारांना म्हणजे 4 हजारांना घाट्यानं विकावं लागतंय. तर कसा जगणार आहे तो शेतकरी? कापसाचे भाव 6,000च्या वरती जाणार नाही आणि मोदी साहेबांना 25 लाख गाठी अमेरिकेतून बोलावल्या कापसाच्या, तर तो कापूस उत्पादक शेतकरी मेला. पण ते कोणाला संताप नाही, राग नाही, रोष नाही. आमदार बोलायला तयार नाही, पालकमंत्री बोलत नाही, खासदाराचं तोंड उघडत नाही, सगळं मुकाट्यानं सहन सुरू सुरू आहे. म्हणजे शेतकरी लुटासाठी ठेवलेली जमात आहे, त्याला लुटावं खावं, जसं तो जंगलातल्या हरणाचे कसे लचके तोडते ना, तसे शेतकऱ्याचे लचके तोडणे सुरू आहे.